मनी शेल्टर हे सिम्बॉल सहीच्या फक्त पहिल्या अक्षरात तयार होतं. कसं ते बघा. यातले हे जे एक्सटेंडेड पार्ट आहेत, आरचा एक्सटेंडेड पार्ट, सीचा, एसचा, यांना म्हणायचं मनी शेल्टर. हे लोक मेहनती असतात, पुस्तकी ज्ञानातून नाही पण अनुभवातून शहाणे होतात. वाणी उत्तम असते आणि सोशल नेचरचे असतात. समजा राघव अशी सही करत असेल तर या एक्सटेंडेड पार्टला काय म्हणायचं? मगाशी मी सांगितलं की मनी शेल्टर सहीच्या फक्त पहिल्या अक्षरात तयार होतो आणि हा शेल्टर तयार झाला आहे सहीच्या शेवटच्या अक्षरात. या सिम्बॉलला म्हणतात मनी प्लॅटफॉर्म. हे लोक हळूहळू धनवान म्हणतात, देशविदेशामध्ये फिरतात, राजकारणात त्यांना गती मिळते, दलबदलू असतात, अनेक ठिकाणी जमीन खरेदी करतात, फार्म हाऊस रिसॉर्टचे मालक बनू शकतात. वाणीत मिठास असते, त्यामुळे सर्वांना ते आपलेसे वाटतात, पण हे कुणाचेही नसतात. चीटिंग करतात, भरोसा ठेवण्याच्या लायकीचे अजिबात नसतात. 2 नंबरच्या कामांमध्ये अग्रेसर असतात. सट्टेबाजी, वाळू उपसा अशी कामं यांना लाभदायक ठरतात. तुमच्या परिचितांपैकी कोणी मनी प्लॅटफॉर्म असणारी सही करत असेल तर अशा व्यक्तीबरोबर कसलाही व्यवहार करताना हजारदा विचार करा.